जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्ह्याला मंगळवारी दुपारी 4:30च्या सुमारास वादळी पावसानं झोडपला. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळली. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांचे हाल झाले. शिरोळ हातकणंगले तालुक्यात रात्री उशिरापर्यंत पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाच्या हजेरीमुळे सकाळपासून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. हवेत गारवा निर्माण झाला. पावसात वादळी वाऱ्यामुळे कोल्हापूर शहरात 50हून अधिक झाडं कोसळली आहेत. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.